Audio Jungle. Audio Jungle.
Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषदच्या दहा आणि पंचायत समितीच्या वीस गण यांच्या निवडणुकीची बिगुल वाजलेली. दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख संपलेली आहे. आता उमेदवारी परत घेण्याची तारीख सत्तावीस जानेवारी येऊन ठेपलेली आहे. दरम्यान जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सर्वात मोठी जिल्हा परिषदेची निवडणूक म्हणून दुसऱ्या नंबरवर चारठाणा जिल्हा परिषद सर्कल येतो आणि या सर्कलमधून सध्या घडीला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. सोनाली इंद्रजित घाटुळ यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. दरम्यान त्यांच्यासोबत ते आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
नमस्कार, मी सोनाली इंद्रजित घाटुळ. मी अ, चारठाणा सर्कलमधून जिल्हा परिषदेसाठी अपक्ष उमेदवारी म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. अ, सर्वसामान्य जनतेतून सर्वांची इच्छा होती की माझ्या पतींनी ज- जिल्हा परिषद निवडणुकी लढवावी, पण मागील अ, पंचवीस वर्षापासून पती इंद्रजित घाटुळ हे कार्यरत आहेत आणि आमच्या वडिलांचं स्वर्गीय दत्तराव घाटुळ यांचं स्वप्न होतं की एकदा जिल्हा परिषद निवडणुकी जिंकायची, पण अ, त्यांचा काही ऍक्सिडेंट झाल्यामुळं ते गेले आणि त्यांचं हे स्वप्न अधुरं राहिलं. तर त्यांचं स्वप्न हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही हे जिल्हा परिषद अ, निवडणुकीसाठी आम्ही इच्छुक होतो आणि आम्ही भाजपाकडून अ, आम्ही संधीही मागितली होती, पण काही पक्षातल्या तडजोडीमुळे किंवा मग काही कारणास्तव त्यांनी आम्हाला ते नाही, त्याची संधी नाही मिळाली. पण मी ही अ, जिल्हा परिषद निवडणूक लढू इच्छिते. माझ्या सासऱ्यांची यांच्या बाबांची इच्छा, स्वप्न त्यांचं पूर्ण करण्यासाठी मी या- हा फॉर्म भरलेला आहे. तसं पाहायला गेलं तर सर्व जनतेचीच इच्छा आहे की आम्ही उमेदवारी अर्ज भरावा किंवा आम्ही ही निवडणूक लढवावी आणि ही लढाई माझी अ, वैयक्तिक नसून चारठाणा सर्कलमधील सर्वसामान्य जनतेची ही लढाई आहे आणि ह्या जनतेच्या सन्मानासाठी मी ह्या मैदानात उभी आहे. जनतेला मी आवाहन करू इच्छिते की सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य माणसांनी ही उमेदवारी त्यांच्या इच्छेखातर मी ह्या मैदानात उतरलेली आहे. तर तुम्ही माझी जी पण निशाणी येईल त्या निशाणीवर बटन दाबून तुम्ही भरघोस मतांनी सर्वसामान्य माणसाला, तुमच्या माणसाला तुम्ही निवडून द्या. कारण मागचे पंधरा वर्ष झालं सत्ताधारी त्यांच्याच हातात सत्ता आहे आणि कसलाही विकास नाही. आणि अ, ह्यांचं पाहायला गेलं तर त्यांनी प्रत्येक प्रत्येक विकास कामं प्रत्येक घराघरामध्ये जाऊन त्यांनी त्यांची प्रतिमा अशी पारदर्शक अशी बनवलेली आहे. आज तुम्ही कुठल्याही गावात जा, कुठल्याही विचारा, कुठल्याही समाजात जा, तुम्ही क- प्रत्येक वाटलंच तर तुम्ही घरोघरी जाऊन विचारा, तुमचे पगारीचे कामं असतील किंवा तुमचे भांडवाटेप असतील, समाजकार्य असेल, त्यामध्ये आम्ही आ, प्रत्येक प्रत्येक क्षणी अग्रेसर राहिलेलो आहोत. सामान्य जनतेला आव्हान करू इच्छिते की भरघोस मतांनी मला निवडून द्या बस. आणि हे- ही मला निवडून देण्या, मला माझ्यासाठी निवडून नाही द्यायचं तर पूर्ण ही समाज कामं करण्यासाठी मला निवडून द्या, कारण तो ह्या जनतेचा आग्रह असल्यामुळे मी ह्या मैदानात उभी आहे.
नमस्कार, मी इंद्रजित दत्तराव घाटुळ. स्वर्गीय कैलासवासी दत्तरावजी घाटुळ यांनी गेल्या तीस वर्षापासून तळागाळात काम करून सर्वसामान्य जनतेसाठी न्याय हक्काचं काम केलं. त्यांचं अधुरं स्वप्न राहिलं आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी मागच्या पंधरा वर्षापासून कार्यरत आहे. सर्वसामान्य जनतेत पोहोचत आहे. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी माझी मिसेस सोनाली इंद्रजित घाटुळ यांना अपक्ष म्हणून उभं केलं आहे. माझ्या जनतेला एवढाच विनंती आहे की तुमच्या विकास कामासाठी मला एकदा संधी द्या.
ऐतिहासिक चारठाणा म्हणून प्रसिद्ध आहे की येणाऱ्या पाच तारखेला आपण जे मतदान करायले ते मतदान एकदा आमच्या अपक्ष उमेदवार म्हणून माझ्यावर मतरूपी आशीर्वाद देऊन विजयी करा. चारठाण्याचा चेहरा मोहरा बदलण्याची मी प्रयत्न करणार असल्याचा संकल्प त्यांनी घेतलेला आहे. पुढील भाग असा की चारठाणा सर्कलमधून आता सध्या घडीला आपण विचार केला तर भाजप पक्षाचे उमेदवार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहे व इतर पक्षासोबतच त्यांनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे. नेमकं चित्र जनता कोणाच्या बाजूने कौल देते हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी सहकारी पत्रकार मित्र सचिन रायपत्रेवार सोबत मी शेख अलीम, जिंतूर, परभणी.